फिरलात अ, आता मतदारांची सांगता जवळपास साडेपाच होत आलेले आहेत, काय परिस्थिती आहे?
अ- अतिशय चांगली परिस्थिती आहे. अपक्ष म्हणून या तालुक्यातून पहिल्यांदा अ, शरद सोनवणे विन होते. माझा विश्वास जनतेवर आहे. मतदारांचा उत्साह फार होता आणि खरं तर अनेक गोष्टी माझ्या अडचणीच्या वा वा वाढत चालल्या होत्या. त्याचं कारण आहे की खोट्या गोष्टी करत होते, त्यामुळे लोकांना ते पटलं नाही आणि अतिशय जबरदस्त परफॉर्मन्स सर्वसामान्य जनतेचा राहिला. मी जनतेचे आभार व्यक्त करतो आणि मला खात्री आहे की तेवीसचा जो निकाल आहे तो अपक्षाच्या बाजूने राहील, विकासाच्या बाजूने राहील, पर्यटनाच्या बाजूने राहील आणि सर्वांगीण असल्या जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टीने राहील.
महिला भगिनी भरपूर काही पुढे आल्या होत्या, एकंदरीत जे आरोप प्रत्यारोप झाले होते त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आरोप प्रत्यारोप काही खोटे आरोप होते सगळे, जनतेने ते नाकारले. आणि सदृश्य जर पाहिलं आपण दृष्ट्या तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने कमरेच्या खाली जाऊन ज्या गोष्टी केल्या त्या खरं तर आपल्या संस्कारात धरून नाही आहे. असे कुठल्याही गोष्टी तुम्ही समाजामध्ये आणले तर तुम्ही विकास मांडा, तालुक्याचा विजन मांडा, तालुक्याचं भविष्य मांडा, या कुठल्या गोष्टी घेऊन बसतात तुम्ही आणि या सगळ्या गोष्टी लोकांना आवडत नाही असं माझं मत आहे.
एक मिनिट, एक हां.
हो, हे संपूर्ण जर तुम्ही पाहिलं तर या सगळ्या ज्या गोष्टी त्यांनी केल्या त्याचा त्याचा निकालातून त्यांना उत्तर मिळेल आणि ते जबरदस्त उत्तर मिळेल. मी जनतेकडे विजय मागितला आहे, पण जनता मला महाविजय दिल्याशिवाय राहणार नाही.